आणि मुंबईतून एक महत्त्वाची बातमी येते आहे. मुंबईतल्या निकालात एक ट्विस्ट पाहायला मिळणार मिळतो आहे. मुंबईतल्या निकालात नेमका कोणता ट्विस्ट आलेला आहे ते आपण पाहतो. भाजप बहुमतापासून अजून दूरच आहे असं दिसतंय. काँग्रेस एम I am हे मुंबईत किंग मेकर ठरू शकतायत, कारण मुंबईमध्ये बहुमताचा आकडा गाठण्यात भाजपला अपयश आलेलं आहे. भाजप आणि महायुती धरून एकशे दहा जागा आहेत, तर काँग्रेस एम I am हे मुंबईत किंग मेकर ठरू शकतात, कारण काँग्रेसला तेवीस जागा मिळालेल्या आहेत, एम I एमला सुद्धा इथं चांगलं यश मिळालेलं आहे आणि त्यातच भाजप बहुमतापासून दूर असल्याचं मुंबईत दिसतंय. काँग्रेस एम I am हे मुंबईत किंग मेकर ठरू शकतात. बहुमताचा आकडा आहे एकशे चौदा, एम I एमच्या आठची गरज लागू शकते, भाजपला दोनची गरज आहे. जर ठाकरे गटांचा आपण आकडेवारी पाहतो आहोत, बहात्तर जागा आहेत ठाकरेंकडे, दहा मनसेकडे, शरद पवार गटाकडे एक, काँग्रेसच्या बावीस, सपाच्या दोन आणि एकूण एकशे सात जागा महाविकास आघाडीकडे आहेत आणि यात एम I एमच्या आठची गरज भासू शकते. तर भाजपचं चित्र आपण पाहूया. भाजपकडे चौऱ्याऐंशी जागा आहेत त्यांच्या स्वतःच्या, शिंदे गटाच्या सव्वीस जागा, अजित पवार गटाच्या दोन जागा, एकूण आहेत एकशे बारा. त्यामुळे भा-, भाजपला जर बहुमत गाठायचं असेल तर दोन जागांची अजूनही गरज आहे. त्यामुळे मुंबईतल्या निकालात हा एक मोठा ट्विस्ट आहे. मुंबईत सत्ता भाजपनं खेचून आणली असं आतापर्यंत वाटत होतं, मात्र अजूनही ते स्वप्न दोन जागांनी दूर आहे, कारण भाजपला बहुमतासाठी आणखी दोन जागांची गरज आहे. भाजपकडच्या कडे चौऱ्याऐंशी जागा, शिंदे गटाच्या सव्वीस जागा, अजित पवार गटाच्या दोन, अशा एकूण एकशे बारा जागा आहेत. त्यामुळे भाजपला अजूनही दोन जागांची गरज आहे. दुसरीकडे एम I एमच्या आठ जागांची गरज ही मविआला भासू शकते, कारण मविआच्या जागांचा जर विचार केला तर ठाकरे गटाच्या बहात्तर, मनसेच्या दहा, शरद पवार गटाच्या एक, काँग्रेसच्या बावीस जागा इथं आहेत, तर सपाच्या देखील दोन जागा आहेत आणि एकूण एकशे सात अशी ही संख्या आहे मविआची. त्यामुळे मविआला जर एकशे चौदा हा बहुमताचा आकडा गाठायचा असेल तर एम I एमच्या या आठ जागांची गरज भासू शकते. त्यामुळेच मुंबईच्या निकालातला हा एक मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय. त्यामुळे मुंबई ही सहजासहजी भाजपकडे आलेली नाही असंच दिसतं आहे. अजूनही बहुमतापासून भाजप दोन जागांनी दूर आहे. भाजपला दोन जागांची गरज आहे एकशे चौदा ही मॅजिक फिगर गाठण्यासाठी. दोनशे सत्तावीस पैकी महायुतीकडे एकशे दहा आणि अजित पवार गटाच्या जर दोन धरल्या तर एकशे बारा जागा आहेत. त्यामुळे अजूनही दोन जागा दूर आहे भाजप बहुमतापासून. त्यामुळे मुंबईत काँग्रेस एम I am हे किंग मेकर ठरू शकतात. मुंबईतल्या निकालातला हा सगळ्यात मोठा ट्विस्ट आत्ताच्या क्षणाचा. आतापर्यंत मुंबईमध्ये भाजपनं सत्ता मिळवली असं वाटत असतानाच हा ट्विस्ट आलेला आहे. अजूनही भाजप दोन भाजप दोन जागांपासून जागा दूर आहे बहुमतापासून. थोड्याच वेळापूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईच्या निकालाबाबत काय म्हटलंय ते पाहूया.
विशेषतः सगळ्यांचं लक्ष लागलेल्या मुंबई महानगरपालिकेमध्येही जरी आता काउंटिंगला उशीर होतोय, अजून काउंटिंग बाकी आहे, तरी जे काही ट्रेंड्स आहेत आणि जी वाटचाल चालली आहे त्याप्रमाणे निश्चितपणे पूर्ण बहुमत हे आपल्या महायुतीलाच या ठिकाणी मिळणार आहे आणि मुंबईच्या महानगरपालिकेवरही महायुतीचा झेंडा फडकेल यात आपल्या मनामध्ये कुठली शंका नाही.
मुंबईतल्या आकड्यांमध्ये सर्वात मोठी उलटफेर दिसते आहे. मुंबईतल्या निकालात त्यामुळे ट्विस्ट आलेला आहे. मुंबईतली ही सर्वात मोठी बातमी आत्ताच्या क्षणाची आपण पाहतो आहोत. दोनशे सत्तावीस पैकी एकशे चौदा जागांची गरज असते बहुमतासाठी, मात्र भाजप अजूनही दोन जागा बहुमतापासून दूर आहे. महायुतीमध्ये एकशे दहा जागा भाजपच्या आणि दोन अजित पवार गटाच्या धरल्या तर एकशे बारा जागा होत आहेत आणि त्यामुळेच दोन जागा दूर आहे. तर दुसरीकडे मविआला सुद्धा आठ जागांची गरज आहे जर बहुमताचा आकडा गाठायचा असेल आणि एमआयएमच्या या आठ जागा महत्त्वाच्या ठरू शकतात. तर मुंबईत काँग्रेस आणि एमआयएम हेच सगळ्यात महत्त्वाचे किंग मेकर ठरणार आहेत. काँग्रेसनं निवडणूक मविआसोबत लढली नव्हती. मनसे आणि ठाकरे गट एकत्र आल्यामुळे काँग्रेस आणि वंचित अशी आघाडी झाली होती आणि त्यामुळे काँग्रेसनं मविआपासून फारकत घेत निवडणूक लढली होती वंचितसह. त्यामुळे काँग्रेसच्या बावीस जागा सुद्धा मविआसाठी महत्त्वाच्या ठरणार आहेत. त्यामुळे मुंबईतली ही सर्वात मोठी बातमी, निकालातला हा ट्विस्ट आपण पाहतो आहोत. आकड्यांची जर जुळवाजुळव करायची झाली तर मुंबईमध्ये काँग्रेस आणि एमआयएम हे किंग मेकरच्या भूमिकेमध्ये आलेले आहेत. याबाबत आपण अधिक माहिती घेणार आहोत. आपल्याबरोबर आहेत NDTV Marathi चे इनपुट एडिटर विनोद तळेकर. विनोद सर, आपण संध्याकाळपर्यंत बघितलं होतं की भाजप बहुमताच्या जवळ गेलेला आहे. कधी कधी ती रस्सीखेचही पाहायला मिळत होती, एकशे चौदाचा आकडाही पार केला होता. मात्र आता दोन जागा दूर आहे भाजप बहुमतापासून. काय ठरतंय मुंबईमध्ये, काय चित्र दिसतंय?
हेमाली, एक ट्विस्ट आलेला आहे मुंबईमध्ये. म्हणजे मुंबईमध्ये आता आकडे ज्या पद्धतीने समोर येत आहेत, म्हणजे आता जर बघितलं तर आतापर्यंतचे निवडणुकांचे निकाल हे दुपारी चार ते पाच वाजेपर्यंत पूर्णतः क्लिअर होत असतात. पण आता यावेळेला मुंबईमध्ये असं आहे की वॉर्ड निहाय मतमोजणी सुरू आहे. म्हणजे पूर्वी कसं होतं की एखाद्या ठिकाणी दहा वॉर्डची मतमोजणी सुरू असेल तर दहाच्या दहा वॉर्डची एकदम मतमोजणी सुरू व्हायची आणि साधारण चार पाच तासात त्याचा निकाल स्पष्ट व्हायचा. पण यावेळेला असं आहे की दहा वॉर्डची जर मतमोजणी असेल तर पहिला दोन वॉर्ड फक्त घेतले जातात आणि ते दोन वॉर्ड पूर्ण झाल्यानंतर पुढचे दोन वॉर्ड घेतले जातात. त्यामुळे मतमोजणी थोडीशी लांबली आहे आणि निकाल कल जे आहेत ते थोडे बहुत इकडे तिकडे होत आहेत. आत्ता जर आकडे बघितले तर कदाचित भाजप थोडासा टेन्शनमध्ये येऊ शकतो, कारण आकडे असे आहेत, बहात्तर जागी ठाकरे उद्धव ठाकरे गटाला आघाडी आहे, म्हणजे यापैकी बरेचसे उमेदवार विजयी पण झालेले आहेत. तेवीस जागी काँग्रेस अनपेक्षितपणे पुढे आली. मगाशी काँग्रेस जी दहा ते अकराच्या आसपास घुटमळत होती ती आता अचानक मुसंडी मारताना दिसते. तेवीस जागी त्यांचे उमेदवार पुढे आहेत, काही विजयी झालेले आहेत. मनसे दहा आणि अकरा जागांमध्ये पुढे मागे करत आहे, तर एम I एमचे आठ नगरसेवक आलेले आहेत आणि एक शरद पवार गटाचा. जर महाविकास आघाडीचा विचार केला तर काँग्रेस म्हणजे ठाकरे बंधू यांचे दोघांचे म्हणून साधारण पंच्याऐंशी होत आहेत, एक शरद पवार म्हणजे शहाऐंशी, दहा जर तेवीस जर त्यांचे काँग्रेसचे त्यांना मिळाले आणि एम I एमने जर आठ जागी आठ जागा आठ नगरसेवकांनी एम I एमने त्यांना पाठिंबा दिला तर एकशे चौदाची मॅजिक फिगर गाठली जाऊ शकते. त्यामुळे कुठे ना कुठेतरी अजूनही मुंबईतली लढाई शिल्लक आहे का अशा स्वरूपाची चर्चा सुरू झालेली आहे. चौऱ्याऐंशी जागी भाजप पुढे आहे, सव्वीस जागी शिंदेचे उमेदवार पुढे आहेत, म्हणजे तो आकडा होतो साधारण एकशे दहा आणि दोन जर अजित पवारांचे त्याच्यात जर धरले तर एकशे बारा पर्यंत जातात. आणि जर एम I am आणि काँग्रेसची साथ ठाकरे बंधूंना मिळाली तर कदाचित एकशे चौदाची मॅजिक फिगर गाठली जाऊ शकते. एक मोठा ट्विस्ट मुंबईच्या निकालात पाहायला मिळतो. हेमाली,
जर महायुतीबाबत बोलायचं झालं तर मुंबईमध्ये महायुती म्हणून केवळ भाजप आणि शिंदे गट एकत्र लढले होते आणि नवाब मलिकांच्या नेतृत्वात ही निवडणूक लढली जात होती, म्हणून भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेनं अजित पवार गटापासून फारकत घेतली होती. मात्र आता त्याच अजित पवार गटाच्या दोन जागांची गरज दिसते आहे भाजपला, त्यामुळे किती शक्यता आहे अजित पवार गटाला सोबत घेणं भाजपकडून?
आपण जर आता आयडिओलॉजिकली बघितलं तर भाजपनं स्पष्ट केलेलं होतं की कुठल्याही परिस्थितीत नवाब मलिकांचं नेतृत्व असेल तर राष्ट्रवादी सोबत असणार नाही. आता नवाब मलिक नेतृत्व करत होते, त्यांच्या दोन जागा निवडून आलेल्या आहेत, त्या जर जागा आपल्याला हव्या असतील तर भाजपला त्यांची आयडिओलॉजी थोडीशी बाजूला ठेवावी लागेल. अर्थात काय पुढे भाजप करेल हे अजून स्पष्ट होणं बाकी आहे, पण आत्ताच्या घडीची जी आकड्यांची जुळवाजुळव करताना जर आपण बघितलं तर आकडे सतत सतत बदलत आहेत आणि अजूनही जवळपास चाळीस ते पंचेचाळीस जागांवरची मतमोजणी पूर्ण होणं बाकी आहे. त्यामुळे या आकड्यांमध्ये सुद्धा बदल होऊ शकतो. कदाचित भाजप पुन्हा एकदा मुसंडी मारू शकतो किंवा ठाकरे बंधूंच्या जागाही वाढू शकतात. आणि काँग्रेसचा जर विचार केला तर गेल्या दीड ते दोन तासात काँग्रेस साधारण दहा ते अकरा जागांनी त्यांच्या जागांमध्ये वाढ झाली, म्हणजे साधारण साडेसहा ते सातच्या सुमारास काँग्रेस दहा अकरा मध्ये घुटमळत होती, ती आता तेवीस पर्यंत पोहोचलेली आहे. त्यामुळे कदाचित काँग्रेसने जर पाठिंबा दिला आणि जर आकड्यांचं गणित जुळलं तर ठाकरे बंधू हे एकशे चौदाची मॅजिक फिगर गाठू शकतात, ही स्थिती आहे. हेमाली,
नक्कीच, पण ठाकरे बंधूंसाठी सुद्धा काँग्रेस महत्वाचा आता झालेला आहे, कारण काँग्रेसनं निवडणूक ठाकरे बंधूंमुळे लढली, एकत्र लढली नव्हती मवियामध्ये, त्यामुळे आता काँग्रेस सुद्धा एक मोठा किंग मेकर इथं ठरू शकतो, विशेषतः मवियासाठी.
आयडिओलॉजिकली म्हणजे आपण जसं म्हटलं की काँग्रेसनी काय भूमिका घेतली होती की मनसेची राजकीय भूमिका आम्हाला पटत नाही, त्यामुळे आम्ही मुंबईमध्ये ठाकरे बंधूंसोबत जाणार नाही. आता अर्थात आकडे आलेले आहेत, निवडणुकांचे निकाल समोर आलेले आहेत आणि यानंतर पोस्ट पोल अलायन्स होणार का अशी एक चर्चा ज्यावेळेला सुरू होती त्यावेळेला आपण काँग्रेसच्या अनेक प्रवक्त्यांशी बोललो, त्यांचा सूर थोडासा नरमाईचा दिसतोय. काँग्रेसच्या नेतृत्वाची भूमिका पण नरमाईची होऊ शकते आणि अर्थात जेव्हा समोर सत्ता दिसत असेल त्यावेळेला थोडीशी राजकीय भूमिका त्याला मुरड घालून पुढे जाता येऊ शकतं. आणि जर आकड्यांचं गणित जुळत असेल, एम I एमच्या एम I एमला पण सोबत घेण्याची जर पाळी आली किंवा तशा पद्धतीनं ठाकरे बंधूंनी पावलं उचलली तर ही मॅजिक फिगर गाठली जाऊ शकते. अर्थात एम I एमचं येणं गरजेचं आहे, कारण नुसतं काँग्रेस आणि दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले तर ती मॅजिक फिगर जुळत नाहीये.
आणि म्हणूनच एम I एमच्या भूमिकेकडे सगळ्यात जास्त लक्ष असेल. किती शक्यता आहे एम I am अशी कोणती भूमिका घेणं, म्हणजे मविआ बरोबर जाण्याची तयारी एम I am करू शकतं?
मविआ बरोबर जाण्याची तयारी एम I am करेल की नाही याबद्दल स्पष्टपणे सांगता येणं अवघड आहे, पण भाजपसोबत मविआ जाणार नाही किमान मुंबईत तरी अशी एक शक्यता. आपण अकोटचं उदाहरण जर घेतलं, अकोल्यामधल्या अकोटमध्ये एम I आणि एम I am आणि भाजपची युती झाली होती, पण तिथे परिस्थिती वेगळी होती, कारण तिथं तिथल्या लोकल याच्या विरोधात सगळी शहर विकास आघाडी आली होती आणि शहर विकास आघाडीचा एक भाग म्हणून भाजप आणि एम I am तिथं एकत्र होते. पण मुंबईमध्ये कसं आहे, मुंबईमध्ये संपूर्ण राज्याच्या राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय, देशभराचं लक्ष लागलेलं आहे आणि अशा वेळेला एम I am भाजपसोबत जाईल याची शक्यता फार कमी दिसते. एम I am महाविकास आघाडीसोबत म्हणजे ठाकरे बंधू आणि काँग्रेसच्या आघाडीसोबत येईल का याबाबत मात्र अजूनही स्पष्टपणे सांगता येऊ शकत नाही, पण भाजपसोबत जाणार नाही एम I am असा साधारण आतापर्यंत तरी जर इतिहास बघितला एम I एमचा आणि भाजपचा तर दिसत नाही.
नक्कीच आजच्या दिवसातली आणि संपूर्ण महानिकालांमधलीच ही एक महत्त्वाची बातमी म्हणता येईल, कारण जी मुंबई मिळवण्यासाठी भाजपनं कंबर कसली होती ती मुंबई अजूनही भाजपच्या भाजपपासून काहीशी दूर आहे, किंबहुना दोन ते चार जागा दूर आहे असंच दिसतंय. याच निकालातल्या ट्विस्टचे आणखीन काही कंगोरे आपण पाहणार आहोत, मात्र इथं वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. कुठेही जाऊ नका, पाहत राहा N D T V Marathi.